आम्ही तर आता बूडलोय, आमचं आता काय नाही, पण तुम्हाला आम्ही सोडत नाही, तुम्हालाही आमच्या संग नेणार. मित्रांनो, IPL झालेलं आहे. IPLचे आतापर्यंत 46 सामने झालेले आहेत आणि कोण टॉप 4मध्ये जाणार, कोण बाहेर होणार हे 60% निश्चित झालेलं आहे. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर IPLच्या प्लेऑफमधून बाहेर पडली आहे, तसेच पंजाब देखील बाहेर पडली आहे. राजस्थान रॉयल्स फक्त IPLच्या प्लेऑफमध्ये पोचले आहे. तर Chennai Super Kings, Kolkata Knight Riders, Gujarat Titans, Lucknow Super Giants, Sunrisers Hyderabad यांचे प्रयत्न अजून चालू आहेत. RCBने पहिली मॅच आपली 25 एप्रिलला जिंकली होती, 25 मेला सॉरी, आणि त्यांनी तब्बल एक महिन्यानंतर म्हणजे 25 एप्रिलला दुसरी मॅच जिंकली. त्यानंतर लगेचच तिसरी ही मॅच जिंकली. गुजरात टायटन्सला 16 ओव्हरमध्ये 202 रनचे आव्हान त्यांनी चेस केले. गुजरात टायटन्सला करो की मरो करून सोडले. Will जॅक्सनने शतकी खेळी केली, विराट कोहलीनेही चांगली त्याला साथ दिली. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचं असं झालं आहे, आम्ही तर आता बुडलोय पण तुम्हाला पण बुडवणार. ते IPLच्या प्लेमधून बाहेर पडलेत, ते दुसऱ्याही टीमचा प्लेऑफमध्ये जाण्याचा रस्ता अडवत आहेत. गुजरात टायटन्सला त्यांनी हरवले आणि त्यांनी त्यांचे मुश्किल केले. हैदराबादला देखील त्यांनी हरवले. सर्वांवर भारी पडणारी हैदराबादची टीम बेंगलोर विरुद्ध चांगली खेळली नाही, तर बेंगलोर आता हे बोलत आहे. अजून बेंगलोरचे 4 सामने शिल्लक आहेत. गुजरात टायटन्स विरुद्ध एक, दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध एक, चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध एक आणि पंजाब किंग्स विरुद्ध एक. चेन्नई सुपर किंग्स अजून प्लेऑफच्या शर्यतीत आहे, तर त्यांचाही गेम वाजवू शकतो रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर. गुजरात टायटन्स देखील प्लेऑफच्या शर्यतीत आहे आणि त्यांच्याविरुद्धसुद्धा त्यांचा मुकाबला आहे. दिल्ली कॅपिटल्स विरुद्धसुद्धा त्यांचा मुकाबला आहे आणि पंजाब किंग्स विरुद्ध त्यांचा मुकाबला आहे. तर बेंगलोरला तुम्ही हलक्यात घेऊ नका. बेंगलोर या IPLच्या प्लेऑफवर बाहेर पडले असले तरी ते दुसऱ्यांचे जाणे मुश्किल करते. ते बुडाले आहेत पण तुम्हालाही ते सोबत घेऊन बुडतील. ते बुडाले, ते आम्ही बुडालो आहे, तुम्हालाही सोबत घेऊन आम्ही बुडणार आहे, तुम्हाला पुढे आम्ही जाऊ देणार नाही, असा त्यांचा आता नारा असणार आहे.
तर ते चेन्नई सुपर किंग्स आणि गुजरात टायटन्स, दिल्ली कॅपिटल्स यांच्यासाठी ते घातक ठरणार आहेत. चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध तर त्यांचा घरच्या मैदानावर मुकाबला होणार आहे. हे घातक ठरू शकतील. IPL संपत आले आणि बेंगलोरचे खेळाडू फॉर्ममध्ये आले. विल जॅक्सनने मागील मॅचमध्ये चांगली कामगिरी केली. हैदराबाद विरुद्ध फाफ डु प्लेसिस चांगला खेळला. ग्लेन मॅक्सवेल परत आला आहे. विराट कोहली रन गेटर आहे. ऑरेंज कॅप आहे विराट कोहलीकडे, परंतु त्यांचे बॉलर चांगले नाहीत. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचे यावर्षी स्वप्न भंगले आहे कप जिंकण्याचे. पुढील वर्षी तरी ते जोमात येतील आणि चांगली टक्कर देतील. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर कोणासाठी घातक ठरेल का? आपल्याला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आपण चॅनलवर आमच्या नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनची मराठी प्रेडिक्शन करत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.